श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
मी गजेंद्र येळकर, शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी, अ, रेणापूर तालुका. आमच्या कुटुंबातील जवळपास सर्वच जमीन या शक्तीपीठ महामार्गामध्ये जाते. आमचं कुटुंब पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. शेती करून आम्ही जगतो आणि सात मार्च जी काय अधिसूचना आली त्या दिवशी त्या यादीमध्ये गट नंबर आणि आमचं क्षेत्र हे दाखवण्यात आलं. त्या दिवसापासून आमच्या कुटुंबामध्ये तसंच आमच्यासारख्या आमच्या गावातल्या सर्व कुटुंबांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपली ही जमीन बाधित होते, कायमस्वरूपी जाते, ही भीती आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि या महामार्गाचा कुठलाही उपयोग सध्या होणार नसून हा महामार्ग शासन जबरदस्तीनं शेतकऱ्यांवरती, जनतेवरती लादतंय, ही गोष्ट अ, बिलकुल चांगली नाही. आणि या महामार्गामध्ये मराठवाड्यातील सर्वात चांगली जमीन जाते, ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. मांजरा पट्ट्यातील, लातूर जिल्ह्यातील मांजरा पट्ट्यातील अतिशय चांगली जमीन हा महामार्ग गिळंकृत करतोय. ही संपत्ती नैसर्गिकरित्या तयार झालेली असून ही संपत्ती या महामार्गाखाली कायमस्वरूपी जाते. ही झीज राष्ट्राची कधीही न भरून निघणारी आहे. या महामार्गामुळे असंख्य शेतकरी बाधित होत आहेत, त्यामुळं आमचा सर्वांचा विरोध आहे.